नमस्कार, मी अनिल जगताप. जसं की आपण सर्वजण जाणता, गेल्या 2-3 दिवसापासून लोहारा तालुक्यात तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे. आज मी लोहारा शिवारामध्ये या ठिकाणी उभा आहे. आपण पाहू शकता, पाठीमागं शेतीचं खूप मोठं नुकसान झालं आहे. काल लोहारा महसूल मंडळ आणि या तालुक्यामध्ये जवळपास 70 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्या अनुषंगानं आज तहसीलदार लोहारा यांना भेटून महाविकास आघाडीच्या वतीनं तात्काळ शेतकऱ्याच्या पीक नुकसानीचे पंचनामे करावे याबाबत निवेदन सादर केलेलं आहे. खरं म्हणजे जो शासकीय निर्णय आहे की 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस व्हावा किंवा पिकाचं 33%पेक्षा जास्त नुकसान व्हावं, या दोन्ही अटीमध्ये संपूर्ण तालुका बसत असल्यामुळं आज तातडीनं तहसीलदार महोदयांना निवेदन देण्यात आलेलं आहे. शेतकरी अतिशय आर्थिक संकटात आहे. हे पंचनामे झाले आणि तालुका प्रशासनाचा अहवाल जिल्हा प्रशासनाला गेला तरच राज्य शासनाकडून अतिवृष्टीची मदत मिळते. या भागातल्या शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळावा यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आज आम्ही तहसीलदार महोदयांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देताना माझ्यासोबत शिवसेनेचे तालुकाध्यक्ष श्री अमोल बिराजदार, राष्ट्रवादी युवकचे तालुकाध्यक्ष नाना पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष ऐनुद्दीन सवार साहेब, रौफ बागवान असतील, निशिकांत गोरे असतील, माणिक शेट्टी असतील, तुकाराम वाकळे असतील, या तालुक्यातले शेतकरी उपस्थित होते. आणि आत्ता जी मला काही थोड्या वेळापूर्वी माहिती मिळालेली आहे त्यानुसार माननीय उपविभागीय अधिकारी यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपापले पंचनामे करून अतिवृष्टीची मदत आपण मिळवून घ्यावी. ही माहिती देण्यासाठी आपल्यासमोर आलो. नमस्कार.